नमस्कार मी दिव्या जाधव ठळक वार्तामध्ये आपले स्वागत आहे सैन्याचे मनोबल वाढवण्यासाठी महाविकास आघाडीचे देवीला साकडे सध्याच्या परिस्थितीमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे किंबहुना युद्धच सुरू आहे असे बोलले तर वावगे ठरणार नाही पाकिस्तानात गेली पंधरा दिवस सीमारेषा पलीकडून भारत सीमा हद्दीत गोळीबार करून नागरिकांचे जीव घेत आहेत भारताचे सैन्य पाकिस्तानात सडेतोड उत्तर देत आहेत प्रसंगी पाकिस्तान कडून होणारे ड्रोन हल्ले परतवून लावत आहेत पाकिस्तानच्या हद्दीत घुसून पाकिस्तानमध्ये हल्ले करून दहशतवाद्यांकडून पाकिस्तान मुर्दाबाद होत मुर्दाबाद राहील आणि मुर्दाबाद याच्या पुढे पण राहील प्रश्न असा आहे की भारतीय सीमेवरती गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून नाहक भारतीय सीमेच्या अंतर्गत असणाऱ्या लोकांचा पाकिस्तान जीव घेत आहे आणि भारतीय सेना ही जशाच तशी त्याला उत्तर देत आहे गेल्या सत्तर वर्षापासून भारताचा संयम हा सगळ्यात मोठी ताकद होती आणि जगाला या देशाची सैन्याची वायुदलाची ताकद काय असते गेल्या पंधरा ते आठ दिवसापासून दिसलं आहे आणि भारतीय सैन्यदेलाचं मनोबल आणि राष्ट्राचं मनोबल वाढवण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून इथं आम्ही देवीला साखळं घातलेलं आहे की आत्ता तरी पाकिस्तानला बुद्धी दे आणि भारताच्या शहराने गेल्या सत्तर वर्षापासून भारताची जे शुपित युद्ध ते करत आहेत की आता भारताच्या समोर त्यांचा टिकाव लागणार नाही आहे देवीला आम्ही साकडं घातलेलं आहे की राष्ट्राला आणि भारताच्या सीमेलगत जे ब सैनिक लढत आहेत त्यांना शक्ती देव ते आणखी ऑलरेडी त्यात ते शक्तिवान आहेतच पण त्यांना शक्ती देव आणि पाकिस्तानचा पराभव येणाऱ्या काही तासामध्ये झाला पाहिजे ही आम्ही देवीच्या समोर कळकळीची मागणी आणि सैन्यासाठी महाआरती आज केली आणि सैन्याचं मनोबल वाढलं पाहिजे आणि सैन्याला चांगली ताकद मिळाली पाहिजे भारतीय सैन्याचा विजय आहे आणि विजय होत राहो यासाठी देवीला आम्ही साकडं घातलेलं आहे आणि पाकिस्तानच्या ज्या कारवाया आहेत त्यांना सडेतोर उत्तर आपले भारतीय सैनिक देत आहेत त्यांना अशीच शक्ती देवीने द्यावी यासाठी आम्ही इथे सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष मिळून महाआरती केलेली आहे आणि देवीला साखळ घातलेला आहे नाही निश्चितपणे पेलगामच्या दहशतवादी दहशतवादी हल्ल्यानंतर एकंदर आपल्या केंद्र सरकारने आणि भारतीय आर्मीने इंडियन आर्मीने ज्या प्रकारची कारवाई पाकिस्तानामध्ये करायला होती पाकिस्तानाबरोबर जी करायला पाहिजे त्या पद्धतीचं सै सैन्याचं चा काम चालू आहे आणि आपल्या एकोणीसशे एकाहत्तर नंतरचं हे मला वाटतं तिसरं पाकिस्तान बरोबरच आपलं युद्ध असणार आहे आणि या युद्धामध्ये भारत आपला देश हा एक पाकिस्तानला चारी मुंड्या चीत करण्याच्या दृष्टिकोनातनं आता वाटचाल चालू आहे पाकिस्तान जर हे युद्ध आपलं चालू झालं था तर चार दिवस सुद्धा पाकिस्तान भारतासमोर टिकणार नाही आणि पाकिस्तानच्या नांग्या ठेचण्याचं हीच एक संधी आहे त्यामुळे आपल्या इंडियन आर्मीचं या ठिकाणी आम्ही मनापासून कौतुक करतो आपल्या सैनिकांच्या जीवावर आज आपण इथे सगळेजण या स्थितीमध्ये आहोत कारण आपलं सैन्य तिथे चोवीस तास आपल्या आप देशाच्या सुरक्षेसाठी उभा आहे आणि आपलं केंद्र सरकारला सुद्धा सर्व देशातील सर्व राजकीय पक्षांनी जाहीर समर्थन दिलेलं आहे आणि केंद्रालाही सांगितलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानला नामहरण केल्याशिवाय माघारी परतायचं नाही पाकिस्तानच्या चारी मुंड्या चित करायचे आहे आणि आपल्या सैनिकांचं आणि आपल्या केंद्रातल्या शासनाचं मनोबल ध्ये वाढवण्यासाठी आज या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे आम्ही महाआरतीचं आयोजन केलं होतं त्यामुळे आमच्या सैनिकांना इंडियन आर्मीला जय जवान जय किसान ही आपली ताकद आहे ही ताकद आपण दाखवून द्यायची वेळ आलेली आहे असं आव्हान त्यांना करतो धन्यवाद आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने आज जे भारतामध्ये युद्ध चालू आहे पाकिस्तान भारताचं जे युद्ध चालू आहे पाकिस्तान जे कूरगड्या करून जे आपल्या भारत देशावर अतिक्रमण करून ते हल्ला करत आहेत आणि त्या निर्दोष आपले काही नागरिक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत आणि ह्या कारणाने केंद्राने आज जो मोठा निर्णय घेतला भारत पाकिस्तान जे युद्ध चालू आहे ते युद्ध सुरू केलं तिथं खरोखर बोलतो खूप चांगला निर्णय घेतला आणि आज आमचे जे जवान शहीद होत आहेत आज आपल्या जास्त करून आपल्या महाराष्ट्राचेच जवान शहीद होत आहेत त्याच्या रोज बातम्या येतात आज त्या शहीदाच्या जवानाच्या आपण आत्मशांती लाभण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाविकास आघाडी पक्षाच्या वतीने महाआरतीचे आयोजन सर्वांनी केलं आहे आज आम्ही महाविकास आघाडीतर्फे इथे देवीला साकडं घालण्यासाठी आलो आहे की आपल्या वीर जवानांचं मनोबल अजून वाढावं वा। आजपर्यंत भारताचं सा फक्त चांगलपणा पाकिस्तानने पाहिलेला आहे पण आता आपण कशा प्रकारे अटॅक करतोय हे सुद्धा पाहिलेलं आहे आणि याच्यात मोठा मुद्दा म्हणजे असा आहे की सिंदूर टू पॉईंट झिरो हे जे ऑपरेशन आहे याच्यात सुफिया क्युरेशी आणि वमिका सिंग या दोन ज्या महिला आहेत या महिलांची कामगिरी जी आहे काम ती खूपच आणि खूपच म्हणजे मोठी आणि उल्लेखनीय आहे त्यामुळे मला अभिमान आहे की दोन महिला ह्या प्रकारे अशा प्रकारे काम करत आहेत की ते ऑपरेशन सिंधू टू पॉईंट झिरोच्या त्या एक मोठा सहभाग आहेत आणि यामुळे आम्ही देवीला साखडा घालून आज आमचे जे वीर जवान बंधू आहेत त्यांच्यासाठी एक त्यांचं मनोबल वाढावं त्यांना एक चांगल्या प्रकारे जीवन जगता यावं यासाठी आम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करतो आहे जय हिंद जय भारत जय महाराष्ट्र आज आम्ही महाविकास आघाडीतर्फे इथे देवीला साकडा अशा प्रकारे सर्वत्र भारतीय सैन्याचे कौतुक पाहायला मिळत आहे ताज्या बातम्यांसाठी पाहत राहत ठळक वार्ता